नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज 6 जून 2025 NEET UG 2025चा रिझल्टच्या संदर्भामध्ये जे काही मद्रास हायकोर्टचं जे हिअरिंग होतं ते आज झालेलं आहे आणि त्या हिअरिंगमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही. ज्या ठिकाणी जे काही लाईट कट होता त्या प्रॉब्लेमच्या संदर्भामध्ये डिटेल गोष्टी डिक्लेअर करण्यात आल्या आणि केंद्र सरकार किंबहुना NTAकडून सर्व त्याचं उत्तरं देण्यात आलेली होती की वास्तविक पाहता लाईट कटमुळे फारसा प्रॉब्लेम कुणाला आला नाही आणि ज्यांचा आला असेल अशांसाठी संपूर्ण भारत देशाची ॲडमिशन प्रक्रिया थांबवणे योग्य नाही असं कोर्टाने सांगितलं. आणि त्यामुळे ही जी केस आहे ती आज 6 जून रोजी मद्रास हायकोर्टचा जो काही निकाल आहे तो फायनल झाला आहे आणि तुम्हाला कसल्याही प्रकारचं म्हणजे जे काही पिटिशन आहे ते कॅन्सल करून टाकलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचा पुढचा एक मुद्दा आहे की री एक्झाम तर 100% होणार नाही. 9 जूनला हे बघा, MPनं सुद्धा स्टे ऑर्डर दिलेली होती पण तीसुद्धा स्टे ऑर्डर कॅन्सल केले. आता फायनल हिअरिंगसुद्धा आपल्याला 9 जून रोजी मध्य प्रदेशच्या हायकोर्टचं आहे. त्याच्यामध्ये मात्र जवळपास जे काही 75 विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आलेला आहे त्यांनी सर्वांनी पिटिशन दाखल केलेलं होतं, त्याचा रिझल्ट 9 तारखेला येईल. परंतु या ऑर्डर जी आत्ताची जी ऑर्डर मद्रास हायकोर्टची आहे त्याच्यावरती आधारित त्याचा असं होऊ शकतं की तुम्हाला कसल्याही प्रकारच्या रिझल्टमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. बहुतेक 9 तारखेला संध्याकाळी किंवा 10 तारखेला रिझल्ट आपल्यासोबत येऊ शकतो. खरे तर हे सर्व अंदाज आहेत. 14 <clears throat> जून हा आपला जो जे काही तारीख आहे ती डेट आहे ती आपल्याला इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दिलेली होती, परंतु तसं काही होत नसतं, त्याच्या अगोदर कधीही होऊ शकते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सर्वात फायनल जो आजचा मद्रास हायकोर्टचा जो डिसिजन आहे तो सांगण्यासाठी मी आलो होतो. आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आपला काउन्सिलिंगचा मार्ग जो आहे तो सुकर बनावा यासाठी आपण प्रत्येक अपडेट देत असतो. ज्या विद्यार्थ्यांने आजपर्यंत कसल्याही प्रकारचं <clears throat> आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.